नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 15 फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 15 फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 15 फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता 15 फेब्रुवारी नंतर किती वाढणार कापसाचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 15 फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कापसाचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावाची आणि मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कापसाचा बाजारभाव बहुतांश बाजार समित्यांमध्ये 6500 ते 7000 दरम्यान दिसत आहे. दिवसाला होणारी कापसाची आवक 2 लाख गाठींच्या आसपास आहे. या ठिकाणी कास्तकार बांधवांना वाटतंय, काय सांगता, भविष्यात कापसाचा बाजारभाव याही पेक्षा खाली गेला तर काय करावं? यामुळं कापूस उत्पादक कास्तकार बांधव आता टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री करत आहे. यामुळे आपल्याला थोडा आवकेचा दबाव दिसतोय. हा दबाव 15 फेब्रुवारीपर्यंत कायम राहणार, पण 15 फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि यामुळं आपल्याला कापसाची आवक कमी झाली म्हणून 15 फेब्रुवारी नंतर कापसाचा बाजारभाव वाढताना दिसणार. या वाढीमध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये 200 ते 300ची तेजी येऊ शकते. या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव हंगामाच्या उच्चांकी म्हणजे 7,500च्या स्तराला क्रॉस करून जर भविष्यात समोर गेलं तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. कापूस विक्रीचा विचार मनात येत असेल तर एकदाच कापसाची विक्री न करता टप्प्याटप्प्याने कापूस विक्री करावी. 15 फेब्रुवारी नंतर तुम्हाला कापसाच्या भावात तेजी दिसली की तिथून टप्प्याटप्प्याने कापसाची विक्री सुरू करा, ज्यामुळे प्रत्येक तेजीचा होईल आपल्याला 100% फायदा. तर मित्रांनो, भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय बरं राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.